टीव्हीचा शोध कोणी लावला? उत्तर, जॉन लॉग बेयर्ड यांनी लावला. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? उत्तर, पॅसिफिक महासागर सर्वात मोठा आहे. जगातील सर्वात मोठे पठार कोणते आहे? उत्तर, तिबेटी पठार सर्वात मोठे पठार आहे. जागतिक पर्यावरण दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? उत्तर, पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. एक शतकात किती वर्ष असतात? उत्तर, शंभर वर्ष एका शतकात असतात. जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? उत्तर, रशिया क्षेत्रफळानुसार जगात सर्वात मोठा देश आहे. संगणकाचा शोध कोणी लावला? उत्तर, चार्ल्स बॅबेज यांनी लावला. कोणता उत्सव रंगाचा उत्सव म्हणून ओळखला जातो? उत्तर, होळी हा उत्सव रंगाचा उत्सव म्हणून ओळखला जातो. क्रिकेट संघात किती खेळाडू असतात? उत्तर, क्रिकेट संघात अकरा खेळाडू असतात. जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? उत्तर, ब्ल्यू व्हेल हा प्राणी जगातील सर्वात मोठा प्राणी आहे. कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? उत्तर, मंगळ हा ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो. पृथ्वीवरील सर्वात उंच प्राणी कोणता आहे? उत्तर, जिराफ हा प्राणी पृथ्वीवरील सर्वात उंच प्राणी आहे.